महिला पोलीस निरीक्षकाचा विनयभंग केल्याप्रकरणी कसबा गणपतीला निवेदन देत काँग्रेस पक्षाचं आंदोलन सुरू आहे. Pramod Kondhare यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते करताना पाहायला मिळत आहेत. काँग्रेसचे पुण्याचे अध्यक्ष अरविंद शिंदे, त्याचबरोबर महिला पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. Pramod Kondhare यांचं बॅनर या ठिकाणी फाडलं जातंय, कापलं जातंय, त्यांचा निषेध या ठिकाणी जो आहे तो व्यक्त केला जातोय. सातत्याने MAHARASHTRA मध्ये महिला अत्याचारांच्या घटना घडतात आणि त्याबद्दल गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा या ठिकाणी एकंदरीत करताना पाहायला मिळते. ज्या पद्धतीचा नितीन गडकरी यांच्या दौऱ्यामध्ये भाजपाचे पदाधिकारी Pramod Kondhare यांनी वरिष्ठ महिला पोलीस निरीक्षकाचा विनयभंग केल्याची तक्रार या वरिष्ठ पोलीस महिला निरीक्षकांनी केलेली होती आणि त्या निषेधार्थ कसबा गणपती या ठिकाणी कसब्याचं अर्थात पुण्याचं ग्रामदैवत असणाऱ्या कसबा गणपतीला निवेदन देत या ठिकाणी निषेध व्यक्त केला जातोय आणि Pramod Kondhare यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी सुद्धा या ठिकाणी केली जाते. आपण पाहतोय की या ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहेत उपस्थित झालेले आहेत. मोठ्या संख्येने महिला सुद्धा या ठिकाणी ज्या आहेत त्या उपस्थित झाल्याचं पाहायला मिळते. खरं तर Pramod Kondhare यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात येते. काँग्रेसचे पदाधिकारी असतील, महिला पदाधिकारी असतील यांच्याकडून ही मागणी करण्यात येते. कारण जर पाहिलं तर सातत्याने महिला अत्याचारांच्या घटना घडतायत असं इथला आरोप जो आहे इथले काँग्रेसचे कार्यकर्ते करताना पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहतोय की हा जो चौरंगा करण्यात आलेला आहे आणि थेटपणे या ठिकाणी जे आहेत ओंकार कदम असतील आणि त्याचबरोबर Pramod Kondhare यांचं जे बॅनर्स फाडून या ठिकाणी निषेध व्यक्त केला जातोय काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या वतीने. पुण्यातील पुण्याचं ग्रामदैवत असणाऱ्या कसबा गणपती समोर हे काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा निषेधाच्या घोषणा देत सुद्धा या ठिकाणी निषेध व्यक्त व्यक्त केला जातोय आणि या ठिकाणी पाहतोय की महिला मोठ्या संख्येने निषेध व्यक्त करताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आपण या ठिकाणी जी आहे ती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. बघतोय की बघतोय की सातत्याने MAHARASHTRA मध्ये सातत्याने आपण बघतोय की सातत्याने MAHARASHTRA मध्ये महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे.
या महिला या महिला
आता पुण्यातल्या भाजपाच्या पदाधिकाऱ्याकडून थेटपणे महिला महिला पोलीस निरीक्षकांचाच विनयभंग करण्यात आलाय.
भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी ही पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा नाही, तिसऱ्यांदा या हरकतीमध्ये आहेत महिलांचा विनयभंग करण्यामध्ये. आणि त्यांची आता एवढी हिंमत वाढली आहे की वर्दीमध्ये असणाऱ्या एका वरिष्ठ महिला इन्स्पेक्टरचा विनयभंग अशा वेळेला केला जिथं स्थानिक आमदार उपस्थित आहेत, त्याबरोबर केंद्रीय मंत्री आहेत. एवढी हिंमत तुमची वाढते. जर पोलिसांबद्दल ह्यांचा जर अशी भावना असेल तर इतर महिलांबद्दल हे काय करतील? हे घरात घुसतील.
आणि ह्यांना पोलिसांनी अटक केली नाही, ह्यांच्यावर कारवाई केली नाही, ह्यांना व्ही I P treatment दिलं. तुम्ही त्यांना चौकीला बोलवता, खुर्ची देता, चहा पाजा आणि वॉर्निंग लेटर देता. काय गुन्हे दाखल केले, काय कलम केले, विचारा पोलिसांना. एखादा पाकिटमार असेल, गाडी फोडणार असेल तर त्याचा तुम्ही परेड काढता. इथं तुम्हाला काढायला जमलं नाही का? तर तुम्ही तुमचेच आता हातबल झाले. एकाही पोलीसमध्ये आता अधिकारी व स्वाभिमान राहिला नाही का? या पुणेकरांच्या महिलांनी आता बघायचं कुठं? म्हणून नाईलाज असतो आता गणपतीकडे आलो की देवबाप्पा विघ्न महिलांवरचा हार आणि ह्यांना यांच्या कर्माची फळं द्या. कारण आता शासन प्रशासन काही कारवाई करायला मागत नाही, तेव्हा हातबलतेने आता गणपती बाप्पाकडे आम्ही आलो.
का कारवाई होत नाही असं वाटतंय?
का कारवाई होत नाही? अरे भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्रीच गृहमंत्री, त्यांचेच पदाधिकारी हे सगळं करतात आणि प्रत्येक वेळेला महिला अत्याचार हा भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारीच निघतो. कसा कारवाई करणार? ह्या मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी कुठंतरी नीट केलं पाहिजे ना. कारण ते स्वतःचे बीजेपीचे कार्यकर्ते असल्यामुळे काहीच करत नाही, वर्ण दबाव अधिकाऱ्यांवर. पण आमचं म्हणणं आहे की अधिकारी किती वर्ष, किती दिवस तुम्ही स्वाभिमान आपला उठवणार नाहीये, किती वर्ष तुम्ही आंदन म्हणून बांधले जाणार आहात? कुठंतरी आपण बोललं पाहिजे. जर तुमच्या दलातली महिला अधिकारी सुरक्षित नाही तर आम्ही बघणार कुणाकडं? हा प्रश्न आमच्या.
पोलीस आयुक्तांना निवेदन देण्या देण्यापेक्षा तुम्ही कसबा गणपतीला निवेदन देणे योग्य का समजता?
पोलीस आयुक्तांनी एका दोन तासामध्ये दोनशे अडीचशे गुन्हेगार बोलवले. पोलीस आयुक्तांनी काय स्टेटमेंट केलं सांगा बरं? पोलीस आयुक्ताला वाटलं नाही की त्या पदाधिकाऱ्याला उचलून आणा, परत करा, त्याच्यावर असे गुन्हे दाखल करा की परत त्यांनी अशी हिंमत केली नाही पाहिजे. त्यांनीच का तर पुणे शहरातल्या कोणत्याही माणसाने अशी हिंमत केली गेली नाही पाहिजे. पण पोलीस शांत, गप, कलेक्टर सुमोटो निर्णय घेत नाही, पालकमंत्री बोलत नाही. काल पत्रकार आपल्या पुण्यातल्या केंद्रीय मंत्र्यांकडे गेले, नाही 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 नाही, फक्त मेट्रोवर बोला, मेट्रोवर बोला. तुम्ही ती सीसीटीव्ही फुटेज बघा, त्या सीसीटीव्ही फुटेजच्या पाठीमागं त्या महिलेच्या पाठीमागं जे पदाधिकारी आहेत ना, एक टकला आहे, दुसरं आहे, ते असे बघून हसतात, डोळे. हे तुमची संस्कृती आहे, पुण्याची संस्कृती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ जर असता तर तुमचा चौरंग केला असता, म्हणून आम्ही प्रतिकात्मक चौरंग आज त्यांचा केलेला आहे. तर तुम्ही जर भारतीय जनता पक्षाला महिलांबद्दल जर थोडाही सन्मान असेल तर तुम्ही या दोघांना पक्षातनं काढाल आणि त्यांच्यावर कडक मधली कडक कारवाई कराल अशी आमची अपेक्षा आहे.
कोंढरे म्हणतायत की मी असं काहीही केलेलं नाही, स्पर्श झाला असेल तर चुकून झाला असेल असंही म्हणतायत.
एका महिलेला चांगलं कळतं की कुणी कशा पद्धतीने स्पर्श केला. आज एक वरिष्ठ महिला अधिकारी रोजच्या असे कितीतरी केसेस बघत असेल, ती स्वतःचा असा अपमान स्वतःचा करून घेईल का?
तिला एकदा नाही, दोनदा नाही, चुकून एकदा होईल, दोनदा होईल, तीन तीन वेळा चुकून होतंय. ज्या वेळेला तिला लक्षात आलं की ही चुकून होत नाही तेव्हा तिने कंप्लेंट केली आणि ती कंप्लेंट करायला अठ्ठेचाळीस तास लागले पोलिसांना कारवाई करायला. का लागले? कारण पोलीस जाऊ दे जाऊ दे. अरे एकही वरिष्ठ अधिकारी मध्ये स्वाभिमान राहिला नाही का आता? हाच आमचा प्रश्न आहे ना.
आपण बघतो की महापालिकेच्या एका अधिकाऱ्याचा सुद्धा कुठेतरी अ, अशाच पद्धतीने अपमान करण्यात आलेला होता. ओंकार कद महिला अधिकाऱ्याचा अपमान करण्यात आलेला ओंकार
महिला अधिकारीचा ओमकार कदम म्हणून त्यांचाच कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा कपडे फाडस्तवर त्या महिला अधिकारीला मारू असा दम देत होता. ती महिला अधिकारी आयुक्तांकडे जाते, तिचं कोणी ऐकत नाही. ती हतबल होऊन मग वृत्तपत्राकडे जाते. ज्या दिवशी न्यूज मध्ये येते की मी हतबल होऊन आता महिला आयोगाकडे जाते, आपली बदनामी होऊ नये म्हणून त्या तोंड देखलेपणाची कारवाई त्या भारतीय जनता पक्षाच्या कदमवर करतात. आणि काय कारवाई? तर तू महानगरपालिकेमध्ये यायचं नाही. एक महिला जर सांगते की मला हा अत्याचार करतोय तर गुन्हा दाखल का नाही केला तुम्ही? अटक का नाही केली? रीतसर पोलीस कारवाई का नाही केली त्यावेळेला? हा आयुक्त, पोलीस आयुक्त, महानगरपालिकेचा आयुक्त त्याच दृष्टिकोनातनं पोलीस आयुक्त तसेच कलेक्टर तसेच, म्हणून तर आज इथं यावं लागलं आम्हाला.
काय कारवाई झाली पाहिजे असं वाटतं? अशा पद्धतीच्या घटना भविष्यात घडू नयेत म्हणून काय कारवाई होणं अपेक्षित आहे?
संविधानाने जी दिलेली कारवाई आहे कडक मधली कडक, ती कारवाई झाली पाहिजे आणि त्याचं एक एक्झाम्पल, एक उदाहरण असं झालं पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये कोणताही पुरुष ही हिंमत करणार नाही, असं उदाहरण घडलं पाहिजे.
ताई, आपण बघतोय की महिलांवरती अत्याचारांच्या घटना घडताच आहेत, त्याचबरोबर आता वरिष्ठ पोलीस महिला निरीक्षकाचाच विनयभंग करण्यात आला.
आज आपण बघतोय पुण्यामध्ये सातत्याने महिलांवर अत्याचार होत आहे. आपण मुले मुलांना मुलींना शाळेतूनच शिकवतो गुड टच बॅड टच. तर ती एवढी मोठी अधिकारी, तिला काय कळत नाही का की काय म्हणजे माझ्याला काय बॅड टच होतंय किंवा मला काय टच होतंय, तिला कळत नाही का? ती कशाला खोटं बोलणार? आणि आज तिचं वेगळं पद आहे, ती एवढ्या वर्ष सर्व्हिस करते, तिने तेव्हा का नाही बोलली, आजच का बोलली? नक्कीच तिच्याबरोबर काहीतरी झाले म्हणून ती आज बोलली. आज जर रुपाली चाकणकर शांत आहेत, चित्रा वाघ शांत आहेत, आज काय ह्या शांत आहेत का? कारण हे त्यांचे पदाधिकारी आहे म्हणून ह्या सगळ्या शांत आहे. हेच जर दुसरं दुसऱ्यांवर झालं असतं, एखाद्या सामान्य पुरुषाने सामान्य महिलेबरोबर केलं असतं तर ह्या सगळ्या उठून उभ्या राहिल्या असत्या आणि दहा वेळा न्यूज मध्ये तीच गोष्ट दाखवली असती. आज ह्यांचा मोठा अधिकारी किंवा जो पदाधिकारी आज त्यामध्ये आहे, गुंतलेला आहे, असे अनेक पदाधिकारी त्यांचे गुंतलेले आहेत, हे त्यांना झाकून ठेवतात. म्हणून चित्रा वाघ, चाकणकर कधी ह्या शब्दावर, महिलांच्या अत्याचारावर, ह्या गोष्टींवर कधीच बोलत नाही. या आता झोपलेल्या आहेत, यांना जागा करा, नाही तर इथून बाहेर हाकला.
ताई, एवढा गंभीर प्रकार घडलेला आहे तरी सुद्धा त्यांना फक्त वॉर्निंग नोटीस देण्यात आलेली आहे, अटक करण्यात आली.
कारण हे सगळे लोक जे आहेत ते मॅनेज झालेले आहेत आणि काँग्रेसच्या काळामध्ये महिलांना सन्मानाची वागणूक मिळत होती. आमच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील होत्या. कधीही काँग्रेसच्या राज्यात अशा घटना घडत नव्हत्या. म्हणून कडक शासन व्हावं की जेणेकरून इतर पुरुषांना पण वाटेल की आपण महिलांच्या नादी लागू नये.
माझी हात जोडून विनंती आहे आपल्याला की कडक शासन झालंच पाहिजे. मीडियाने पण हा विषय उचलून धरला पाहिजे. जिथं पोलीस अधिकारी सुरक्षित नाही तिथं आमच्यासारख्या सर्वसामान्य ज्या महिला आहेत त्या सुद्धा सुरक्षित नाही. एकीकडून लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसरीकडून बहिणीचाच अपमान करायचा, अश्लील कृत्य करायचं, चुकीचं वर्तन करायचं, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. नाहीतर आम्हाला अधिक, जसं आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की बजरंगाची गदा हातात घ्यायला लागेल, तशा पद्धतीनं आक्रमण आक्रमित होऊन आम्हाला अधिक जोरदार आंदोलन करायला लागेल.
ताई, अ, दखल घेतल्या जात नाही म्हणून तुम्ही थेटपणे कसबा गणपतीला निवेदन देण्यात आलेलं आहात, काय कारवाई व्हावी असं वाटतं?
कडक कारवाई झाली पाहिजे आणि इथून पुढे असं काही झालं नाही पाहिजे. आमच्यासारखेच काय एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याचं असं होतंय तर आमच्या आम्ही सामान्य महिला आहोत. आमचं काय करायचं काय या सरकारचं? लाडकी बहीण आम्ही नाहीत का लाडकी बहीण, त्या नाहीत का लाडकी बहीण? आता कुठं गेले, झोपले का सरकार? असं नाही झालं पाहिजे इथून पुढं तरी.
लाडक्या बहिणीचं रक्षण करणं फार गरजेचं आहे.
अहो, हे भाजप सरकार नाही का महिलांकडे लक्ष देत नाही.
याचा
नुसती लाडकी बहीण फक्त नाही का मतदानासाठी असती आणि मतदान आले की लाडकी बहीण लाडकी बहीण.
मतदान.
तुम्ही वर्दीवाल्या महिलांची अ, निरीक्षण करू शकत नाही तर ह्या आमच्यासारख्या गोरगरीब महिलांकडे काय लक्ष देणार? आणि भाजप सरकारला एवढी अक्कल पाहिजे की एक आपला पदाधिकारी असून तो म, विनयभंग करतोय तर मग साध्या सर्वसामान्य महिलांनी चालायचं का नाही रस्त्यावरनं? एक वर्दीतली महिला सुरक्षित नाही तर सर्वसामान्य महिलांकडे बहीण म्हणून हे काय लक्ष देणार आहेत? म्हणून आम्ही देवबाप्पाकडे निवेदन द्यायला आलेलो आहे.
महिलांकडे एक विनंती करायची, म्हणजे आम्ही सगळ्या महिला आहोत, आज एवढी पदाधिकारी आम्ही सगळे आहोत, जर सामान्य महिलावर आता असा अत्याचार केला असता तर हे बीजेपी सरकार गप्प बसलं असतं का? आज हे किरीट सोमय्या पुण्याचा जो म-, त्यांनी अत्याचार केला आहे, आम्ही तीव्र निवेदन करणार, आ, आ, हे करणार आहोत, आंदोलन करणार आहोत. जर ह्यांच्यावर कारवाई केली नाही तर ह्यांना आम्ही सर्व महिला रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन करणार आहोत. ह्यांना ती-, अ, मला मा-, सांगायचं एवढंच आहे की तुमच्या माध्यमातून ह्याला कडीतल्या कडीत शिक्षा झाली पाहिजे.
हा पदाधिकारी म्हणतोय की मी काही असं स्पर्श वगैरे केलं नाही, जे झालं असेल ते चुकून झालं असेल.
नाही, चुकून झालं तर तो एकदा एक वेळेस होतो, त्याला तीन तीन वेळेस त्यांना स्पर्श होतोय आणि त्या जर म्हणजे एवढ्या मोठ्या अधिकारी असतील तर त्या खोटा आरोप कशा घेतील? आणि त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दाखवतायत, त्यांनाही कुठेतरी वाटलं असेल पहिला स्पर्श जो झाला तो चुकून झाला असेल, दुसरा झाला, पण तीन तीन वेळेस तो स्पर्श होतोय आणि ती महिला आहे, महिलेला स्पर्श हा कळतो तो कोणत्या प्रकारे झालाय, कशा प्रकारे झालेला आहे, चुकून झालेला पण स्पर्श कळतो आणि जाणून बुजून केलेलाही स्पर्श कळतो. त्याच्यामुळे तो जो पदाधिकारी म्हणतोय की मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या नाही, तो खोटारडा आहे, कारण त्याला त्याच्यातून वाचायचंय, त्याने ते घाणेरडं कृत्य करून बसलेलं आहे, तर त्याच्यातून त्याला वाचवण्यासाठी तो हे करतोय. पण मी असं म्हणतेय की सरकारने यावर त्वरित कारवाई केली पाहिजे आणि जर पोलीस अधिकारी जर सुरक्षित नसतील तर सामान्य महिलांचं काय होणार?
सरकारच त्यांचं असल्यामुळं.
त्याच्यामुळे त्याला अरेस्ट झाली पाहिजे. त्याला ही जी छान त्याला ट्रीटमेंट देत आहेत पोलीस स्टेशन मध्ये की त्याला मस्त बसवलं जात आहे, छान छान कोल्ड ड्रिंक्स वगैरे खायला प्यायला देतात, तर ही ट्रीटमेंट तुम्ही देताय ह्याचा अर्थ तुमच्यावर कोणाचा तरी दबाव आहे. मग गृहमंत्री काय झोपलेत का? मग ह्यांनी ह्यासाठी त्याच्यावर त्याला अरेस्ट केली पाहिजे.
ताई, बघतोय आपण थेट महिला पोलीस निरीक्षकच सुरक्षित नाहीये तर सामान्य महिलांच्या बाबतीमध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित.
हे बघा, भार- MAHARASHTRA राज्याचे आपले मुख्यमंत्री हे गृहमंत्री देखील आहे आणि मुख्यमंत्री देखील आहे आणि हे महिलांचं संरक्षण हे त्यांचं काम आहे. सामान्य महिलावरती अत्याचार होतो त्यावेळेस तर ते गप्पच बसतात, पण त्यांचे पदाधिकारी हे देखील अं, सुरक्षा रक्षकांवरती, पोलीस अधिकारी महिलांवरती जर असे चाळे करत असतील तर ह्याचं कोण जिम्मेदार घेऊ शकतं? कोण? आता राज्य महा- भारताचे गृहमंत्र्यांना इथे यावं लागेल, अमित शहांना. मग अमित शहांनी पण राजीनामा द्या, गृहमंत्र्यांनी पण राजीनामा द्या. सामान्य महिलाला आम्हाला महिला म- दीड हजार रुपये नाही पाहिजे नाही, लाडकी बहीण योजना नाही पाहिजे ना, आम- आम्हाला योजना पाहिजे नाही महिलांना सुरक्षा, लहान मुलींना सुरक्षा, युवा मुलींना सुरक्षा, वृद्ध महिलांना सुरक्षा. वृद्ध महिलांवर देखील अत्याचार होतो तर लहान मुलींचं काय करणार? आणि पोलीस कर्मचारी आज होणार तर आमची सुरक्षा कोण करणार? आमची सुरक्षा ही प्राथमिक कर्तव्य आहे MAHARASHTRAचं आणि ह्या प्राथमिक कर्तव्याला मागं हटणार नाही. आम्ही तीव्र आंदोलन छेडणार. आता खूप झालं म्हणून आम्ही गणपती बाप्पाच्या दरबारात आलो. आम्ही गणपती बाप्पाला साकडं घातलं की आमचं संरक्षण तुम्ही करा. आता सरकारच्या ताब्या सरकारच्या हातात काही राहिलेलं नाहीये.
आपण बघतोय की या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं थेटपणे पुण्याचं ग्रामदैवत असणाऱ्या कसबा गणपतीला निवेदन देण्यात आलेलं आहे आणि हा जो भाजपाचा पदाधिकारी आहे Pramod Kondhare याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने जी आहे ती करण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी असतील, महिला पदाधिकारी असतील यामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालंय. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधे, टॉप न्यूज मराठी, पुणे.